जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ bailgada शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे पुरंदर तालुक्यातील एक नामवंत बैल, ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रात आपल्या पळण्याच्या जोरावर आपल्या मालकाचे व गावचे नाव अख्ख्या महाराष्ट्रात गाजवलं, असा राजनंदिनी नंदुशेठ सागडे गराडेकरांचा लारा. तर आज आपण लारा बैलाचे मालक नंदुभाऊ सागडे यांच्या ऑफिसवर आलेलो आहे, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, भाऊ, ज्या वेळेस मी यूट्यूबवर पोस्ट करतो की अ, लाराची पोस्ट करतो, त्यावेळेस अ, अशा कमेंट येतात की लारा मैदानावर का दिसत नाही, लारा मैदानावर आपल्याला कधी दिसेल?
लारा दोन महिन्यापासून थोडासा आजारी होता, त्याच्यामुळं लारा काय मैदानावरती नव्हता. आत्ता बैल व्यवस्थित आहे आणि बैल लवकरच तुम्हाला एक मैदानावरती पळता की दिसेल.
आता बघा, दोन महिने आपल्याला लारा दिसला नाही, तर दोन महिने लारा म्हणजे कुठं होता?
दोन महिने झालं बैल नाशिकलाच आहे, नाशिकमध्ये जे आता तो आजारी होता म्हणून तिकडे ठेवला होता आणि बैल आता कव्हर होऊन परत घोडा बैलामध्ये पळतोय हा. त्यामुळे लारा लवकरच आपल्याला इकडे पळता की दिसेल.
तर दुसरा प्रश्न असा की लारा आपल्याला नेमकं कोणत्या मैदानात पळताना दिसेल?
लारा लवकरच अं, सर्वांना येत्या आठ तारखेच्या अंगापूरच्या मैदानामध्ये पळता की दिसेल.
भाऊ, पुढचा प्रश्न असा विचारतो की अंगापूर मैदानात लाराचा पायरा आपल्याला कोणासोबत दिसेल?
अंगापूर मैदानात अं, लाराचा पायरा झालेला आहे. लाराचा पायरा हा टॉपच्या नंदीसोबतच असणार आहे. अं, आजारातून उठून आल्याच्या नंतर आपण अं, चांगल्या प्रेशरनी बैल लारा पण पळतोय आणि त्याला जो आपण जो बैल घातलेला आहे तो पण टॉपचाच आहे. फक्त एवढंच की पायरा कोणचा आहे मी आता नाही सांगू शकत, पण कुठ कोणचा जरी नंदी पळाला तरी त्याला टॉपचाच पळेल.
भाऊ, की लारा ज्यावेळेस नाशिकवरून येणार त्यावेळेस आपल्याला लारा कोणाच्या नियोजनात पळताना दिसेल?
मग लारा नाशिकवरून आल्याच्या नंतर मी जे पहिल्यापासून लाराचं नियोजन करतात गोट्या पहिला माऊली त्यांच्याच नियोजनात पाळणार आणि अं, इथून पुढे कायमस्वरूपी त्यांच्यापाशीच बैल राहणार आणि त्यांच्याच नियोजनात पाळणार.
हम्म, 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 हम्म. हं. वा वा. तर लाराच्या फॅन फॉलोअर्सला खुशखबर आहे की लारा आपल्याला लवकरच आठ तारखेला अंगापूर मैदानात पळताना दिसेल. तर लाराला आणि बाहूनला पण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद भाऊ.